आपण आज कमी वेळेत बनवणारी हिरवी चटणी पाहूया. त्यासाठी लागणारं साहित्य घेतलेले आता लसूण, मीठ आणि शेंगादाणे घेतलेले आहेत. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जाडसर करून घेऊया, बारीक नाही करायचं. कढई तापलेली आहे, त्यात आपण तेल टाकूया. ही जाडसर केलेली मिरची, शेंगादाणे आणि लसूण ते टाकून घेऊया. सारखं हलवत राहायचं. थोडंसं तेल जास्त टाकायचं, चवीला छान लागते. मीठ टाकूया आपण. छान परतून घ्यायची. कमी वेळेत झटपट बनवणारी ही चटणी चवीला पण छान लागते, करून पहा नक्की. नक्की ही चटणी करून पहा. तुम्हाला आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.